नंतर प्रत्येक शाळेत स्कूल बस समिती बंधनकारक असल्याचे निर्देश शिक्षण विभागाने दिले. दरम्यान स्कूल बस वाहतुकीचे नियम काय आहेत याच विषयी जाणून घेऊयात. हल्ली विद्यार्थ्यांची सुरक्षा हा दिवसेंदिवस चिंतेचा विषय बनतोय. त्यामुळे विद्यार्थ्यांची ने आण करणाऱ्या वाहतूक व्यवस्थेवर सुप्रीम कोर्टाने काही महत्त्वाचे निर्देश दिले. त्यानुसार प्रत्येक राज्यातील रोड ट्रान्सपोर्ट अथॉरिटीने नियमावली बनवली. सुरुवातीला पाहूया काय असते परिवहन समिती. शाळेच्या वाहतुकी संदर्भातील प्रश्न सोडवण्यासाठी एक वेगळी समिती असणं गरजेचं आहे. दरम्यान स्कूल बस वाहतुकीचे नियम काय आहेत याच विषयी जाणून घेऊयात.
आमच्या महामंडळातर्फे तुमचं सर्व शाळेचं व विद्यार्थ्यांचं, सर्व शिक्षकांचं अभिनंदन करतो तर तुम्ही हा कार्यक्रम आयोजित केला व आम्हाला आमंत्रित केलं. आपल्या शाळेचे मुख्याध्यापक गायकवाड सर, सर्व शिक्षक वृंद, तसेच सर्व शिक्षिका, सर्व विद्यार्थी, तुमचं सर्वांचं अभिनंदन करतो का तुम्ही हा कार्यक्रम ठेवला. मित्रांनो, परिवहन दिन. परिवहन दिन म्हणजे काय? परिवहन हे खातं एकोणावीसशे अठ्ठेचाळीस साली एका रापा बसने सुरुवात झाली. नगर ते पुणा या मार्गावर पहिली बस रापा महामंडळाची धावली व त्यानंतर आजपर्यंत जवळजवळ आपल्याकडे सतरा हजार गाड्या या रापा महामंडळाच्या धावत आहेत. जवळजवळ त्यामध्ये एक लाख तीन हजार कर्मचारी आमचे तुमच्या सेवेसाठी काम करत आहेत. मित्रांनो, तुमची तुम्हाला जी सेवा द्यावायची आहे त्यात तुम्हाला काय काय सवलती आहेत हे सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो. शासनाने पाचवी ते बारावी या मुलींसाठी अहिल्याबाई होळकर व मानव विकास अशा या मोफत पास या सुविधा तुम्हाला उपलब्ध करून दिल्या आहेत. साधारण पाचवी ते बारावी पर्यंतच्या ज्या मुली असतील त्या मुलींसाठी मोफत पास व त्यासाठी शासनाने, केंद्र सरकारने आम्हाला कळवण आगाराला चौदा बस दिलेल्या आहेत. चौदा बसपैकी सात बस या कळवण तालुक्यात वापरल्या जातात, सात बस या सुरगाणा तालुक्यात वापरल्या जातात. एका बसला साधारण सुमारे शंभर किलोमीटरचा प्रवास हा दिवसात दिलेला असतो आणि प्रवास करताना विद्यार्थिनीला तीस किलोमीटरपर्यंतचा प्रवास हा मोफत दिलेला असतो व त्यासाठी ते पास मोफत दिले जातात. एका बसला साधारण एकशे वीस पास दिले जातात. म्हणजे जर सात बस आपल्याला कळवण तालुक्याला दिले तर त्या एकशे वीस प्रमाणे आपल्याला ते पास वितरित करायचे असतात. मित्रांनो, ज्या पद्धतीने सवलती दिल्या, जर म्हणजे विद्यार्थी असतील तर विद्यार्थ्यांना शासनाने आपण सवलतीचा पास देतो. त्या पासमध्ये तुम्ही इच्छित स्थळापासून तुमच्या घरापासून शाळेपर्यंत येण्यासाठी जर तुम्हाला दहा रुपये भाडं लागत असेल तर त्यातून फक्त तुमच्याकडून पस्तीस टक्के म्हणजे साडेतीन रुपये पास ची सवलत घेतली जाते, रक्कम घेतली जाते व पासष्ट टक्के सवलत ही त्या विद्यार्थ्यांना शासनामार्फत दिली जाते. हे सर्व पैसे शासन महामंडळाला देत असतं, परंतु आज आपण ती सवलत त्या पद्धतीने घेत असतो. अशा बऱ्याच काही सवलती आहेत. जर आता सर्वात महत्वाचं या पास बद्दल सांगितलं मित्रांनो, काही विद्यार्थ्यांना पास जर हरवला, अनावधानाने पास हरवतो, पास जर हरवला त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे ते मी तुम्हाला सांगतो. जर तुमचा पास हरवला, आपल्या जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जायचं, पोलीस स्टेशनमध्ये तो माझा पास हरवला ज्या तारखेला त्याची नोंद करायची, त्याचा एक दाखला ते पोलीस आपल्याला देतात व त्या पासवर आम्ही दुसरा पास लगेच देतो. नवीन पास काढायचा असेल तर एक पास फॉर्म आम्ही तुम्हाला देतो, त्याचे दहा रुपये घेत असतो. तो पास फॉर्म घेऊन तुमच्या शाळेतून येऊन तुम्ही तो शाळेवर सही शिक्का, तुमचं नाव, तुम्ही कुठून येणार कुठे जाणार हे भरल्यानंतर आम्ही तो तुम्हाला नवीन पास देत असतो. आता हे पास देण्याविषयी झालं, पास हरवण्याविषयी झालं, परंतु जर तुमच्या काही अडचणी असतील, आता कालच एक दुर्दैवाने जे घडायला नको ते असं घडलं का माझ्या आजाराच्या बाबतीत, कळवण आजाराच्या बाबतीत सर एक.
माननीय मुख्याध्यापक सर तसेच शाळेचे शिक्षक, मै माझ्या बंधू आणि भगिनी आणि माझे सहकारी मित्र यांना सर्वांना माझा नमस्कार. आज अचानक मला या शाळेत बोलवण्यात आलेलं आहे आणि मला या शाळेत येण्याची जी संधी दिली त्याबद्दल मी तुमचे आभार मानते. मी जे काही दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही माझ्या बालमित्रांनी शांततेत ऐकावे अशी माझी विनंती आहे. सर्वप्रथम हा कार्यक्रम कशासाठी आहे याची मला काही आयडिया नव्हती. सरांनी अचानक मला फोन केला आणि मला इथे उपस्थित राहावं लागलं. त्याबद्दल जे काही मी दोन शब्द कोणते पण सांगणार आहे, मला काही आयडिया नाही आहे कोणत्या विषयावर आहे, परंतु मी बोर्ड वाचला आणि त्या बोर्डवरून मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे. तर सर्वांनी शांततेत आणि अगदी काळजीपूर्वक ऐकावे अशी मी माझ्या बालमित्रांना विनंती करते. परिवहन, विद्यार्थी सुरक्षा आणि आपत्ती व्यवस्थापन या विषयावर आज आपल्या शाळेने जे काही कार्यक्रम आयोजित केला आहे त्या संदर्भात मी मोजके दोन शब्द तुम्हाला सांगणार आहे. तुमचाही जास्त वेळ घेणार नाही, कार्यक्रम बऱ्याच वेळापासून सुरू झालेला आहे.
परिवहन आणि आपत्ती व्यवस्थापन. आता आपत्ती व्यवस्थापन हा या शब्दाचा अर्थ आपल्या मुलांना तर समजतो की नाही याबद्दलच मला शंका आहे. आपत्ती व्यवस्थापन म्हणजे काय हे किती मुलांना कळतं आहे का? या शब्दाचा अर्थ आपल्याला माहित आहे का?
मूल्य वाट करणे.
परत एकदा सांग, मला ऐकायलाच नाही आले.
आपत्ती झालेल्या ठिकाणाची पुनर्वसन व मूल्यवाट करणे.
Very good. कशा कशाची येऊ शकते, कोण सांगेल? आपण आपल्या वेळेनुसार काय त्यावर पर्याय करू शकतो हे मी दोन शब्दात सांगते. आपण शाळेत येतो जातो, येताना जाताना आपल्याला बरेचसे काही प्रॉब्लेम्स रस्त्यात क्रिएट निर्माण होतात, तर ते प्रॉब्लेम कसे सॉल्व्ह करायचे? आता तुम्ही तर लहान आहेत अजून, परंतु अजून थोडे मोठे झाल्यानंतर तुमच्यापुढे खूप सारे संकट निर्माण होणार आहेत. त्या संकटांवर आपण स्वतः कशी मात करायची हे आपल्याला समजलं पाहिजे. जाता येताना शाळेत जातो येतो, घरी येता जाताना आपल्याला रस्त्यात कुणी भेटलं, आपली बळ कोणी मुलगा असो किंवा मुलगी असो, कोणी छेड काढली तर त्या त्या व्यक्तीला प्रत्युत्तर कसं करायचं, किंवा ती व्यक्ती आपल्याशी भांडली पण नाही पाहिजे आणि आपली जी संकट आलेलं आहे ते आपलं व्यवस्थित कसं पार पडेल या दृष्टीने आपण विचार करून आणि त्या येणाऱ्या संकटावर आपण मात करायची आहे. आपल्याला जाता येताना रस्त्याने कोणी भेटलंय आणि कोणी सांगतंय आपल्याला की अरे बाळा हे घे चॉकलेट तुला, तर त्याचा विचार करायचा आपण, ही व्यक्ती आपल्या ओळखीची आहे की नाही, ते चॉकलेट आपण घेतलं पाहिजे की नाही. तर शक्यतो माझं तर असं मत राहील, कुणी अनोळखी व्यक्ती असो किंवा ओळखीची व्यक्ती असो, जर तुम्हाला कोणी काही वस्तू दिली, चॉकलेटच नाही किंवा कोणी काही वस्तू दिली तरी ती वस्तू आपण घ्यायची नाही. सर्वप्रथम हे तुम्ही छोटे आहात म्हणून तुम्हाला हे खूप महत्त्वाचं आहे की कोणी आपल्याला भुरळ पाडण्यासाठी किंवा काही करण्यासाठी आपल्याला चॉकलेट देऊ शकतं, कोणी काही अशी एखादी अट्रॅक्टिव्ह म्हणजे आकर्षक दिसणारी वस्तू आपल्याकडे आपल्याला देऊ शकतात आणि त्यातून आपल्याला संकट ओढवतं आपल्यावर. कोणी आपल्याला काही प्रकारचे भुरळ पाडू शकतं किंवा काय करू शकतं, त्यासाठी आपण कोणाचंही चॉकलेट घ्यायचं नाही, कोणी काही वस्तू दिली ती वस्तू आपण स्वीकारायची नाही. आणि कोणी काही सांगतंय तुझे आई वडील आजारी आहे, चल आमच्या सोबत, हे कर ते कर, या गोष्टी बिलकुल सुद्धा आपण कोणाच्याही ऐकायच्या नाही किंवा त्यांच्या त्या शब्दाला आपण बळी पडायचं नाही.
या शाळेच्या या समितीच्या प्रमुख म्हणून या सत्राच्या श्रीमती निकम मॅडम आणि त्यांच्यातर्फे हा कार्यक्रम आहे. असो, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले हे सर्व जे मान्यवर आहेत, पवार साहेब, वायकंडे साहेब, गायकवाड साहेब, नारोळे साहेब आणि कराड मॅडम, आणि त्याचबरोबर आपल्या विद्यालयाच्या पर्यवेक्षक पर्यवेक्षक माननीय आटके मॅडम, माझे सर्व सहकारी मित्र आणि विद्यार्थी मित्रांनो, आता बघा, विद्यार्थ्यांसाठी परिवहन समिती जी आहे ना, सरांनी सांगितल्याप्रमाणे मोफत पास असतात, शंभर टक्के मोफत पास आहे. जे पाच किलोमीटर किंवा त्याच्यापेक्षा जास्त अंतरावर राहणारे मुलं आहेत, शासनाच्या प्रादेशिक परिवहन महामंडळ म्हणजे एस टी बस, इथं समोरचे मुलं इकडे लक्ष द्या ना, एस टी बस मार्फत जे विद्यार्थी शाळेत येतात त्यांच्यासाठी ही सुविधा आणि मोफत पास आजपासूनच योजना नाही. तो म्हणाले काय बा, माझ्या वेळेस सुद्धा ती सवलत होती, माझ्या अगोदरही सवलत होती. मग जर पन्नास वर्षाच्या अगोदर पासून सवलत आहे आणि त्या सवलतीचा तुम्हाला काहीच माहित नाही, म्हणजे किती किती वाईट, कितीतरी वाईट आहे. इकडे बघा आता, ते तुम्हाला फुकटाचं काही कळणार आहे. महामंडळातर्फे अनेक अशा सवलती आहेत, सर्व सुविधा आहेत, सोयी आहेत, वेगवेगळ्या योजना आहेत, त्या या ठिकाणी तुम्हाला सांगण्यात आले. त्याच्यानंतर कराड मॅडम यांनी तुम्हाला आपत्ती व्यवस्थापन कसं असलं पाहिजे, तर आपल्या शाळेमध्ये वर्षभर हे आपत्ती व्यवस्थापन होतच असतं. बघा, जेव्हा जेव्हा तो मैदानावर खचरतात किंवा काहींना जखम होते, तर त्याच वेळेस लगेच इकडे खाली शिपाई मामा किंवा इतर कोण ना कोणी मलमपट्टी करतात. म्हणजे त्या ठिकाणची तेवढी छोटीशी तुमचं जे आपत्ती आहे ते दूर करण्याचा प्रयत्न करतात. आपल्याकडे आपत्ती व्यवस्थापनासाठी अग्निशमन दलाचे एक छोटीशी अशी कॅन आहे आणि जेव्हा जर कुठे आग वगैरे लागली तर अशा वेळेस ती आग विझवण्यासाठी त्याचा त्या बंबाचा उपयोग होतो. आपत्ती व्यवस्थापन म्हणजे तुमच्या सुरक्षेचा सगळाच उपाय आहे त्या ठिकाणी.
सड़क सुरक्षा जीवन के लिए होती है. सड़कों पर अक्सर दुर्घटना होती है. सड़क सुरक्षा नियम तुम्हें हम आज बताते हैं. सड़क सुरक्षा नियम तुम्हें हम आज बताते हैं. सड़कों पर कैसे चलना है ये समझाते हैं. ड्राइविंग करने से पहले लाइसेंस बनवाते हैं. ड्राइविंग करने से पहले लाइसेंस बनवाते हैं. ट्रैफिक दफ्तर के अफसर हमें नियम बताते हैं. हेलमेट हेलमेट सिर पर होवे, हेलमेट हेलमेट सिर पर होवे, हेलमेट से जीवन सुरक्षा होती है. सड़कों पर अक्सर दुर्घटना होती है. सड़क सुरक्षा जीवन के लिए होती है. सड़कों पर अक्सर दुर्घटना होती है.